यानंतर एक दुःखद बातमी. माजी खासदार प्रीतीश नंदी यांचं निधन झालंय. 73व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. शिवसेनेच्या पाठिंब्यावर ते राज्यसभेचे खासदार राहिले होते. चित्रपट निर्माते, माजी खासदार, कवी, लेखक, पत्रकार अशा विविध क्षेत्रात त्यांनी मुसाफिरी केली होती. pritish nandi यांचा जन्म 15 जानेवारी 1951 रोजी पूर्व भारतातील बिहार राज्यातील भागलपूर इथे एका बंगाली कुटुंबात झाला होता. त्यांनी कवी, चित्रकार, पत्रकार, संसदपटू, मीडिया आणि दूरदर्शन आदीमध्ये मोठं काम केलं होतं. ते महाराष्ट्रातून शिवसेनेच्या कोट्यातून राज्यसभेचे खासदार झालेले होते. या pritish nandi यांचा 73व्या वर्षी मृत्यू झालाय. त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. pritish nandi हे राज्यसभेचे खासदार राहिलेले होते. शिवसेनेच्या तिकिटावर ते राज्यसभेचे खासदार होते. 1998 साली जुलै 1998 मध्ये pritish nandi हे राज्यसभेवर गेलेले होते. शिवसेनेनं त्यांना राज्यसभेचं तिकीट देऊ केलं होतं आणि त्यानंतर ते राज्यसभेवर गेले होते. मुळातच एक कवी, एक लेखक, एक पत्रकार आणि सोबतच एक चित्रकार अशी pritish nandi यांची ओळख होती. pritish nandi यांचा एक अल्पपरिचय आपण पाहूया. 15 जानेवारी 1951 रोजी बिहारमध्ये त्यांचा जन्म झाला. भागलपूर इथं एका बंगाली कुटुंबात ते जन्मले. भागलपूर इथं त्यांचा जन्म झाला. कवी, चित्रकार, पत्रकार, राजकारणी अशी त्यांची ओळख होती. शिवसेनेच्या कोट्यातून ते राज्यसभेवर खासदार सुद्धा झाले. इंग्रजी भाषेत कवितांची 40हून अधिक पुस्तकं ही pritish nandi यांची पुस्तकं प्रकाशित आहेत. 15 जानेवारी 1951 रोजी त्यांचा जन्म झाला होता आणि आता त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. 73व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. शिवसेनेच्या पाठिंब्यावर ते राज्यसभेचे खासदार झालेले होते. 73व्या वर्षी त्यांचा मृत्यू झालाय. खरं तर बहुआयामी असं हे व्यक्तिमत्व, कारण कवी, लेखक, पत्रकार अशा अनेक भूमिका, राजकारणी अशा अनेक भूमिका त्यांनी आपल्या हयातीत पार पाडल्या आणि वयाच्या 73व्या वर्षी आता त्यांचा मृत्यू झालाय.